नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी जसं त्यांच्या बोलण्यातून प्रभावीपणे काही गोष्टी मांडतात आणि विशेषतः सर्वसामान्य जनतेची मनं जिंकून घेतात, त्याच्याच जोडीला काही कृती पण त्यांच्या अशा आहेत की फार काही बोलायची जिथे गरज पडत नाही. आत्ताचा प्रसंग आहे या सगळ्या पाकिस्तानसोबतच्या धामधुमीच्या काळामध्ये पाकिस्तानकडून असा एक दावा केला गेला होता की आम्ही भारताचं कसं नुकसान केलंय, आणि त्याच्यातलं त्यांनी एक केलेलं ट्विट असं होतं की पाकिस्तान भारताचा पंजाबमधला आदमपूर म्हणून जे गाव आहे त्या ठिकाणचा जो लष्करी तळ आहे, हवाई तळ आहे, एअरबेस, त्याचं आम्ही कसं नुकसान केलं आणि एअर डिफेन्स सिस्टीम ही जी संरक्षण यंत्रणा आहे, हवाई संरक्षण यंत्रणा, ती कशी उद्ध्वस्त केली असे दावे केले गेले. <laughs> आता ते आपल्याकडं म्हण आहे, कोडग्या कोडग्या लाज नाही, कालचे बोलणे आज नाही. म्हणजे जो कोडगा असतो, निर्लज्ज असतो, त्याला माहीत नसतं, कळत नाही आपण काय कळत नाही म्हणण्याच्या पेक्षा तो निर्लज्जपणेच बोलत असतो. काल एक बोलतो, आज एक बोलतो, त्याला काही आधार असायचं काही कारण नाही. हीच गोष्ट अशाला अशी पाकिस्तानच्या बाबतीमध्ये झाली आणि पाकिस्तानचं समर्थन करणारे जे भारतात बसलेले पाकडे आहेत त्यांच्या बाबतीत पण झालेली आहे. आता ज्या आदमपूरच्या बाबतीमध्ये पाकिस्ताननी असं ट्विट केलेलं होतं, वक्तव्य केलं होतं, उद्ध्वस्त केलं म्हणून सांगितलं होतं काल, आता ही तुमच्या समोर जी चित्र येत आहेत ती कालची आहेत. नरेंद्र मोदींनी प्रत्यक्ष त्या तळावरती गेले, आपले जे सैनिक शूरपणानं ह्या सगळ्या जो आपण अतिरेक्याला दहशतवाद सगळा उखडून टाकण्याच्या संदर्भामध्ये जे हल्ले केले मिसाईल्सनी पाकिस्तानवरती, त्या सगळ्या एका प्रकारच्या युद्धामध्ये ज्या सगळ्या सैनिकांनी, तंत्रज्ञांनी अतिशय आपल्या म्हणजे काय म्हणता येईल त्याला मेहनत तर केलीच केली, पण प्रत्यक्ष तो परिणाम साधून दाखवला, पाकिस्तानच्या भूमीत पाऊलही न ठेवता त्यांचं अभिनंदन केलं, त्यांच्या पाठीशी उभं राहिले. आणि हा एक फोटो जो मोदींनी काढलेला आहे, एस फोर झिरो झिरो ही जी एअर डिफेन्स सिस्टीम आहे त्याच्या अक्षरशः समोर उभं राहून मोदींनी हा फोटो काढला आणि सगळ्या जगात हा फोटो एका पद्धतीने गेला. ही जी कृती आहे ना, फार काही न बोलता, बाकी तर मोदींनी जे भाषण केलं त्याच्यावरती आम्ही काल Video केला, ती गोष्ट वेगळी, पण ही जी प्रत्यक्ष कृती आहे, एक सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या सैनिकांच्या पाठीशी आपण कसं राहायला पाहिजे हे मोदींनी अगदी पहिल्यांदा त्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली तेव्हापासून दाखवून दिले. दिवाळीच्या काळात किंवा बाकीच्या सणासमारंभाच्या निमित्तानं मोदी आवर्जून सैनिकांबरोबर जातात, सैनिकांबरोबर मोठ्या प्रमाणात दिवाळी साजरी करतात. जेव्हा की सणासमारंभाच्या सुट्टीच्या निमित्तानं आपले ड्युटी विरोधी पक्षनेते कुठं आणि काय गुलछर्रे उडवत असतात सगळ्यांना माहिती आहे. टीका केली तर त्यांचे समर्थक लगेच छाती बडून आरडाओरडा करायला लागतात. त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं.
आत्ताचं जे हे छायाचित्र आहे, ज्यांना वारंवार मोदीची आणि इंदिरा गांधींची तुलना करण्याची उबळ येते आणि जे इंदिरा गांधींनी कसं करून दाखवलं, एक तर ते ह्या सगळ्या लिब्रांडू पत्रकारांचे त्या ह्याचे कुलगुरू असलेले ते जे सुमार बुद्धीचे आहेत, आता मी त्यांचं नाव घेत नाही, त्यांनी अशा अकलेचे तारे तोडलेले आहेत की जे इंदिरा गांधींना करता आलं, नेहरूला करता आलं, ते मोदींना करता येणं शक्यच नाही. भाऊ तोरसेकरांनी फार चांगला Video केलाय, जरूर तुम्ही तो बघा, मी त्याच्यावरती काही जास्त बोलत नाही. किंवा आता शेफाली वैद्यांनी एक फार चांगली पोस्ट ह्याच्यावर लिहिलेली आहे की प्रत्यक्ष मोदी जी कृती करत आहेत त्या S four hundred four zero zero defence सिस्टीमच्या समोर उभं राहून तो जो त्यांचा फोटो आहे, ही एक सनसनी तक्कारा चपरा केवळ पाकड्यांनाच नाहीये, आपल्या भारतामधले जे सगळे हे संशयखोर बसलेले आहेत, कायमस्वरूपी नकारात्मक असा यांचा दृष्टिकोन आहे. म्हणजे ह्यांचं इतकं टोकाला हे वेड गेलेलं आहे की आपण देशविरोधी बनत चाललेलो आहोत, देशद्रोही बनत चाललेलो आहोत. आपल्या ह्या कृत्यामुळे देशाची संरक्षण व्यवस्था, आपलं सैन्य आणि ह्यांच्या मानसिकतेवरती आपण मुद्दाम परिणाम करायला लागलो, हे पण यांच्या लक्षात येत नाही किंवा लक्षात येतं हे जाणीवपूर्वक करायला लागले. पाकिस्ताननी भारताची विमानं पाडले किंवा काही म्हणले की हे बॉम्बा मारणार, त्यांना पुरावे नाही मागत हे, आणि त्यांना पत्रकारांनी पाकिस्तानला पुरावे मागितल्यानंतर त्यांचे अक्षरशः अधिकारी पातळीवरची लोकसुद्धा सोशल मीडियाचा रेफरन्स देतात. आणि त्याच्या नेमकं उलट आपल्याकडे डी जी एम ओ नीट व्यवस्थित येऊन प्रेसमध्ये सगळं ब्रीफिंग करतायत, सगळं सांगतायत, आणि तरी हे शंका व्यक्त करतात. किती आश्चर्याची गोष्ट आहे. जे खोटं आहे त्या खोट्याच्या बाबतीमध्ये त्यांनी उच्चारले म्हणून तुम्ही ते खरं गृहीत धरून आपल्या सरकारचा, आपल्या सैनिकांचा म्हणजे त्यांच्यावरती अविश्वास व्यक्त करून पुन्हा आपणच प्रश्न विचारायला लागले. आणि जे सत्य आहे, निखालस सत्य आहे, सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे, समोर दिसतं आहे, त्याच्यावरती शंका व्यक्त करा. म्हणजे ही जी मानसिकता आहे ना टोकाची. किंवा मी तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो, आत्ताच काल परवाच घडलेलं, मध्य प्रदेशचे एक मंत्री सोफिया कुरेशी यांच्याबद्दल बोलताना असं म्हणाले, तुमच्या समाजाची बहीण असं म्हणलेले तर त्यांनी शब्द खरं तर मी तो Video बघितला. यांना आम्ही कसं उत्तर द्यायला पाठवलं होतं, तुमची हिंमत आहे का? कारण की त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सोफिया कुरेशी ज्या पद्धतीनं बोलल्या, ठामपणे बोलल्या आणि एक भारतानं सगळ्या जगाला हे उत्तर दाखवून दिलं की भारत पाकिस्तान ज्या प्रत्यक्ष सर्व निरपराध नागरिकांना त्यांचा धर्म विचारतो आहे, त्यांचे कपडे काढून त्यांची सुनता झाली की नाही तपासून त्यांना गोळ्या घालतोय, आणि त्या ठिकाणी उत्तर देताना सनसनीत असे त्यांचे सगळे हे अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त केल्याच्या नंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये ही सगळी माहिती सोफिया कुरेशी ह्या आपल्या सैन्यातल्या अधिकारी महिलेच्या तोंडून वदवून घेतो आहे.
तिच्या बाबतीमध्ये बोलताना मध्य प्रदेशचे मंत्री तुमच्या समाजाची बहीण असा शब्द वापरतायत आणि हे आरडाओरडी करताना काय म्हणतात, अपमान कसा केला आहे, विकृती कशी आहे, हे भाजपची मानसिकता अशी आहे, सुरू. म्हणजे ते काय बोललेत काय नाही तेही समजून घ्यायला तयार नाहीत. म्हणजे इतक्या टोकाला हे पोहोचलेलं. आम्ही ती नेहमी म्हण जी आपल्याकडे वापरात आहे की त्या गंग गंगाळातलं पाणी आंघोळ झाल्याच्या नंतर बाळाची फेकून देताना बाळही फेकून द्यावं. तुम्हाला विरोध करायचा आहे त्या नादाखाली, विरोधाच्या नादाखाली तुम्ही इतकं टोकाला गेले की देशहिताचं जे बाळ आहे ते पण तुम्ही फेकून द्यायला निघालेले आहात. या सगळ्या म्हणजे मी तुम्हाला परत सांगतो, तो तुम्ही घटनाक्रम लक्षात घ्या. बावीस एप्रिलला हल्ला झाला पहलगामला, तेव्हापासून ते अगदी काल मोदींनी आदमपूरच्या एअरबेसवरती प्रत्यक्ष भेट दिली, सैनिकांना त्या कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवरती दिली, तिथपर्यंतचा तुम्ही सगळा क्रम बघा. ह्याच्यातलं राजकारण बाजूला ठेवा. सैन्य, सैनिकी अधिकारी, सैन्याचे सगळे जे काही धोरण ठरवणारे जे लोक आहेत, पॉलिसी मेकर्स, त्या सगळ्यांनी इतक्या व्यवस्थित हे सगळं नियोजन केलेलं आहे आणि शंभर टक्के नाही हजार टक्के यश मिळवलेलं आहे. पण ते सगळं बाजूला ठेवून आपले हे लोक म्हणजे म्हणलं ना, आपल्याकडे जयचंदा जयचंदाची कमीच नाही आहे. आपण दुसऱ्यांना बाहेरच्या आक्रमकांना काही दोष द्यायची गरजच नाही. हे जे आपले जे जे असतील मधले साप तेच पुरेसे आहेत. उसंतवाणी, पाकड्यांनी केला खोटा तो प्रचार, भारताची हार झाली म्हणे. हवाई पट्टी ती आम्ही उखडली आणिक गाडली शस्त्रे सारी. प्रत्यक्ष जाऊन आदमपुरला मोदींनी धुतला खंगाळून. सैनिकांच्या दिली पाठीवर थाप, पदरात माप पाकड्यांच्या. मैदानात स्वतः उभा राही ठाम, मुनीरला घाम फोडत असे. भारत उभा हा सैन्याच्या पाठीला, म्हणून गाठीला यश आले. कांत म्हणे वाटे खूप अभिमान, तिरंग्याची शान वाढविली वाढलेली. ज्या पद्धतीचं काम या गेल्या वीस एक दिवसांमध्ये आपल्या या सगळ्या सैन्य बळानं केलेलं आहे, त्यांच्या पाठीशी ठाम अशी राजकीय शक्ती होती म्हणून ते यश संपादन करू शकले. अन्यथा सव्वीस अकराच्या वेळेस हेच सगळं सैन्यबळ होतं, पण तरी त्यांना आदेश मिळालेला नव्हता आणि त्यांना हात चोळत तडफडत चरफडत एका ठिकाणी बसण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. जेव्हा ठाम राजकीय शक्ती पाठीशी उभी राहू शकते, उभी असते, तेव्हा आपले सैनिक काय करतात ह्याचे हे उदाहरण आहे. मोदींनी प्रत्यक्ष आदमपूरच्या तळाला भेट देऊन सैनिकांचं तर मनोधैर्य वाढले ते, पण त्याहीपेक्षा करोडो करोडो जे भारतीय नागरिक आहेत त्यांच्या मनामध्ये विष कालवायचा, संशय निर्माण करण्याचा प्रयत्न भारतातले जे लिब्रांडू हे करत होते त्याही प्रयत्नाला प्रयत्न हाणून पाडलेला आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.